36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
शिवना परिसरात मागील काही दिवसांपासून वारंवार वीज पुरवठा खंडित होत आहे. सोयगाव येथून अजिंठा शिवणा वीज जोडणीमध्ये फरदापूर येथील जंगलामध्ये वारंवार फॉल्ट होत असल्यानं शिवणेकरांना तब्बल 16 ते 20 तासांच्या अनियमित आणि अघोषित भारनियमनाला सामोरं जावं लागत आहे. वारा सुटला, नभ दाटले म्हणून म्हणजे 100% वीज गुल हे सूत्र ग्रामस्थांना गेली 2 वर्ष पचवावं लागलंय. लाईट गुल होताच तीव्र उन्हाच्या असह्य झळा, रक्तपिपासू वडासांचा हमला नागरिकांना त्रस्त करून सोडत आहे. हा वीज पुरवठा खंडित का होतो हे मूळ कारण शोधण्याऐवजी सोयगाव येथून फॉल्ट झाला म्हणून मोकळे होतात. सोमवार दिनांक 5 मे रात्री 9 वाजता खंडित झालेला वीज पुरवठा मंगळवार दिनांक 6 मे दुपारी 1 वाजता सुरू झाला. गरमीमुळे बालगोपाळांचा किंचाळण्याचा आवाज रात्रभर कानामध्ये घुमसत होता. तसेच महावितरणकडून कोणतीही पूर्वसूचना न देता आणि नियोजनाशिवाय लोडशेडिंग केली जात आहे. यामुळे नागरिक त्रस्त झालेत. विद्यार्थ्यांच्या अभ्यासात व्यत्यय येत आहे. शेतकऱ्यांच्या पाण्याच्या मोटारी बंद पडल्या आहेत आणि दैनंदिन कामकाजातही अडथळे येत आहेत. या पार्श्वभूमीवर शिवसेना सर्कल प्रमुख राजूबाबा, शिवणा गावाचे सरपंच डॉक्टर सलमान खान यांनी महावितरणाच्या उपअभियंता कार्यालयामध्ये निवेदन सादर केलं आहे. निवेदनामध्ये वारंवार वीज पुरवठा खंडित होण्याचं कारण शोधून त्वरित उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. तसेच लोडशेडिंगचे वेळापत्रक निश्चित करून त्याची योग्य पूर्वसूचना देण्याची विनंती केली आहे. जर वीज पुरवठा सुरळीत झाला नाही तर आम्ही नागरिकांच्या अडचणी कायम राहिल्या तर शिवसेनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही त्यांनी दिला आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.